नमस्कार दोस्तांनो, मी अविनाश गायकवाड. आज आम्ही चाललोय फिरायला. कुठे? रामदरा. गणपती बाप्पाचं आणि विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि आमच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. आम्ही निघालोय सदाशिव पेठेतनं टिळक रोडनी. आम्ही असंच वांग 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 करत निघालो होतो. झाडी, ही बिल्डिंगी आणि हिथं बाई गणपती बाप्पा होता आणि कोण होता काय माहिती, टोपीवाला बाबा. बघता बघता आम्ही स्वारगेटच्या जवळ जवळ आलो आणि हे आम्ही दोघे, हे आमचा मित्र तेजस भैया. आम्ही पोचलो स्वारगेटच्या चौकात. तुम्हाला माहिती आहे स्वारगेटचा चौक, आपल्या गावाकडे येताना इथंच थांबावं लागतंय आणि इथनं सगळ्या गाड्या लागते त्या गावाकडे जायला. हा बघा कशा आहे त्या इष्ट्या. गाडीत उतरून बसमध्ये कवा बसलो कळलंच नाही. बसलो आम्ही सगळे तिकीट काढून बसमध्ये. ही आमची सगळे गँग चिली पिली आणि त्याच्यात तेजस भैया हे कशी उभा राहिले ती जिवाळ्यात चाच बाबा हा तर. बस मधनं उतरलो आणि रिक्षावाल्याकडे गेलो परत. रिक्षावाल्याने जेव्हा वांग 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 हेलिकॉप्टर वने सुरू केलंय का नाही, रिक्षावाला लय फास्ट चालवत होता बाबा. आणि आम्हाला म्हणलं माझा नंबर आहे म्हणून तुम्हाला लवकर सोडून पटकन येतो, दुसरी माणसं घेऊन जातो. त्याला म्हणलं तुझा नंबर पाय, आमचा नंबर लावशील बाबा, दामाने घे गाडी, आधीच आम्ही भीतोय लय. अयो आम्ही जेव्हा जवळ जवळ गेलोय काय ढग ढग दिसायला लागले ती. तेव्हा मला आमदाराचं आठवलं, काय झाडी, काय डोंगर, काय ते हॉटेल. रामदऱ्याहून जायला टायमालाच बस होते तेवढे तासाला एक, आणि ते ते पण चालले होते माघारी. आम्हाला वाटलं आम्ही राहतो इथंच आज, बसच नाही काय की परत. बस मधनं उतरून हॉटेलात शिरलो आणि सगळ्यांना जेव्हा भोका लागल्या त्या का नाही, एकच प्लेट आणि सात जणात, आणि जेव्हा सात चमचे घेऊन ताव मारलाय का नाही, तिकडं आम्ही सगळे खात होतो. आणि ह्यांना काय पाहिजे होतं काय कळलंच नाही, मोबाईल मध्येच बघत होतो. बेळ खाऊन झाली आणि दर्शन रांगेला निघालो आम्ही. आणि भला मोठा हाती घे नमस्कार करायलाच उभा होता तिथं. दर्शनाला जायचं म्हणल्यावर पायताना कुठं सोडायचं आम्ही. एकदाचा बोर्ड दिसला आम्हाला, हे बघा इथं काय काढा. आम्ही लागलो पण आमच्या पायात चपला बुटच नव्हती, सँडेल होते सँडेल यांच्या पायात. मग आता तिथं जर लिहिलं होतं चपला बुट काढावी, तिथे फक्त चपल्या बुटच होते, सँडेल नव्हते. म्हणून आम्ही सँडेल इकडेच काढली सगळ्यांनी. आता म्हणलं चला दर्शनाला चाललो तर मंदिर बंदच. मला वाटलं सगळं बंद आहे का काय, इथनं खाली आहे मंदिर, मला माहितीच नव्हतं. या एक देवाचं दर्शन लगेच घेतलं आणि इथनं आम्ही चाललो तिकडे खाली पायऱ्याने. बघतो तिथे दोन मांजरं बसलेली, चांगलं खाल्लं असेल झोप येऊस तर बाई कसं बसलंय. खाली जाऊन आम्ही लागलो दर्शन रांगेला. आणि रांग तर लय बरी मोठी. आम्ही सगळ्यांना वरडून सांगितलं चला रे लाईन मारा, लाईन म्हणजे दर्शनाला व लाईन. पुढं पुढं सरकत आम्ही आलो मंदिराच्या समोर. इकडं बघा कशी गर्दी हिन आहे मंदिराच्या समोर. एवढे भले मोठे नंदी महाराज बसवले होते. लगा लय भारी दिसत होता. आणि वर शंकर आणि पार्वती बघा दिसते का तुम्हाला? दिसली का? हा मंदिरातल्या एक ना एका देवाचं दर्शन घेऊन आम्ही पडलो बाहेर इकडे पटांगणात.
आणि सगळे आपापल्या नादात फोटो काढायला, मला कोणच घेणार ती, आपापलेच फोटो काढायला लागले ती. ही तिकडे जात आहे, ती तिकडे जात आहे, मला कोणच फोटो काढ म्हणा ती. बसला आपला एकटा इकडे. लोक जिथनं फोटो काढत होती तिथनं म्हणलं आता मी पण व्हिडिओ काढावा, कसा दिसतोय. लोकांना म्हणलं जरा बघायला सरावं, मला पण व्हिडिओ काढू द्या. आपापले फोटो काढत होते, मला कोणी घेत नव्हते. हे बघा, हे यांचा ग्रुप इथं आणि दुसरा हे दोघे इथं फोटो काढतायत. मग व्हिडिओ काढायला लागलो की आले की लगे हे दोघे पळत, आम्हाला घ्या आम्हाला घ्या. कशाला तुम्हाला वय जाऊ इकडे. लोक व्हिडिओ फोटो काढायला लागले, मग मला कुठला दम निघतोय. मी पण माझं केलं की बाबा सुरू. काय नजारा घेतलाय सगळा, पाणी बघा. तुम्हाला पण कधी सुट्टी असली तर या इकडं कधी वेळ काढून. भारी आहे बघा फिरायला, पाणी आहे, नारळाची झाड आहे ती, किती भारी वाटतंय बघा की. हे बघा, छान आहे का नाही? असला निसर्ग, झाडी, डोंगर बघत बघत आम्हाला कधी वेळ गेला हे कळलंच नाही आणि वेळ पुरलाच नाही की आम्हाला. आम्ही निघालो आता परत घरी जावं म्हणलं. बघा आली बस आणि कंडक्टर त्या लोकांना म्हणत, अरे माग सारखा की गर्दी करणार का, आधी गाडी तर उभा राहू द्या. लोक कुठलं ऐकते ते, यायला बी दम नाही, जायला पण दम नाही आमच्यासारखं. <laughs> कस तरी आम्ही वर पळत गेलो आणि सगळ्यांना जागा धरली, तरी आमची दोन माणसं उभाच होती. आतमध्ये गेलो त्या बघा, हे दोन माणसं उभा होती, बघितली का कशी आहे ती. अशा प्रकारे आमची रामदऱ्याची ट्रिप संपली.